नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे एस डी गोट फार्मवर. तर बरेच जण विचारत होते की दहा शेळ्यांपासून आपल्याला वर्षाकाठी किती उत्पन्न मिळेल. चला तर आपण हे पाहूया. त्याआधी तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक केल्याशिवाय व्हिडिओ स्किप करू नका. तर मित्रांनो, आपण आता पाहूया दहा शेळ्यांपासून किती नफा मिळेल. तर मित्रांनो, आपल्याकडे जर दहा शेळ्या असतील तर ते त्यांच्या मागे आपल्याला एक बोकड ठेवावं लागेल, जेणेकरून आपल्या शेळ्यांची क्रॉसिंग व्यवस्थित होईल व आपले पिल्ले व्यवस्थित मिळतील आणि ब्रीडरही चांगल्या क्वालिटीचं ठेवावा, जेणेकरून आपले पिल्लेही सदृढ व मोठाले होतील. तर मित्रांनो, दहा शेळ्यांपासून आपल्याला वीस पिल्ले मिळतील असं बरेच जण बोलतात, पण ते सगळं खोटं आहे. जेणेकरून म्हणजे प्रत्येक शेळी आपल्याला दोन पिल्ले देईल असं नाही, काही काही शेळी एकही पिल्ले देतात. तर मित्रांनो, सात शेळ्यांनी जर दोन पिल्ले दिली तर चौदा पिल्ले होतात व तीन शेळ्यांनी एक एक पिल्लू जर तर ते तीन म्हणजे सतरा पिल्ले होतात. तर सतरा पिल्ले आपण पाच ते सात महिने जर त्यांना जीव लावून सांभाळले तर आपल्याला चांगलं उत्पन्न मिळू शकतं. जर एक पिल्लू सहा हजार रुपये किमतीने विकले तर आपल्याला एक लाख दोन हजार रुपये नफा होतो. पण त्याच्यामध्येही काही खर्च आहे, शेळ्यांना औषधे, खुराक, वाकरांचा खुराक वगैरे. तर मित्रांनो, आता आपल्यावर डिपेंड करतं आपण किती शेळ्यांवर खर्च करतो, त्यामुळे आपल्याला चांगला नफा राहू शकेल. जर आपण शेळ्यांची व्यवस्थित काळजी घेतली तर एक शेळी तीन तीनही करडं देते. तर मित्रांनो, इकडे आहेत आपली करडे, पाहू शकता. आपण त्यांना मेथी घास वगैरे बांधलेला आहे. मेथी घास दिला ना बकरांना त्यांची वाढही खूप चांगली होते व ते आवडीने मेथी घास खातात. आणि त्यांना सुबाबळीचा पाला दोन तीन दिवसातून एकदा देत जा, जेणेकरून त्यांची वाढही व्यवस्थित होईल व ते आवडीने चारा खातील. तर मित्रांनो, हे आहे दोन महिन्याचे करडे. काही काही मोठाले आहे, म्हणजे जास्त तीन ते चार महिन्याचे आहेत दोन पिल्ले मोठाली, बाकीची दोन अडीच महिन्याचे आहे. हे पाहू शकता आपण करडांसाठी शेड बनवले आहे. इथे रात्रीचे शेळ्या असतात, करडं दुसऱ्या शेडमध्ये असतात. पाहू शकता आतमध्ये काही वाघ वगैरे येऊ नये म्हणून खालून पत्रे वगैरे मारलेले आहे, पाहू शकता. तर बरेच जण बोलतात की एवढा नफा मिळेल तेवढा नफा मिळेल, तर ते खोटे यशोगाथा पाहून तुम्ही शेळीपालन चालू करू नका, एवढंच मी म्हणत आहे. तर मित्रांनो, भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच. धन्यवाद.